सर, मला एक प्रश्न आहे. शिवभूमी ही खरी गोष्ट आहे. त्यांना जर पार्टनर घेतलं तर आमचं कला केंद्र चालू करणार. त्यांना जर आम्ही समोर बारला जागा दिली तर त्यांनी आम्हाला गावातले लोक काय म्हणतात त्यांनी की ज्यांनी आम्हाला म्हणायला लागलेत बाबा असं लोकांपाशी, तर आम्ही तुम्हाला कोणचं आरड येऊन देणार नाही, कोणची मीडियापर्यंत तुमची बातमी येऊन देणार नाही, काही नाही, फक्त आम्हाला बारला जागा द्या, आम्हाला कुठं तुम्ही पार्टनर घ्या. म्हणजे हे घेतल्यानंतर म्हणजे आमचं कला केंद्र चालू होणार. आम्ही एक गोर गरीब आहे तर आमची सगळी जिंदगी ह्याच्यामध्ये चालली, तर म्हणजे गोर महिलाला अधिकार नाही का असं कला केंद्र स्वतः टाकायचा? म्हणजे म्हातारपणापर्यंत आम्ही दुसऱ्याचाच नोकर राहायचं, दुसऱ्याचीच राहायचं का? चार लोक आमच्यापाशी पण राहणार ना. म्हणजे ह्यांच्यापाशी पैसा झाला, हे मोठ्या लोकांपाशी जातात, ह्यांचे वशिले पिशिले आहेत म्हणून हे सगळं काय करणार. म्हणजे आमचे वशिले नाही तर आम्हाला कोणाची ओळख नाही, ह्या राजकारणातलं आम्हाला काहीही माहीत नाही आणि आम्हाला ह्याच्यात पडायचं पण नाही. म्हणजे त्याच्यामुळे आमचं कला केंद्र होऊन द्यायचं नाही.
कोण म्हणतंय असं बार इथं?
हे सगळं त्यांचे चर्चा चालू आहे सगळी की त्यांना फक्त सांगा लेडीजला, त्या दोन लेडीज बाहेरून येऊन शिन इथं कला केंद्र टाकायला, तर तुम्ही फक्त असं त्यांच्या समोर सांगा तुम्ही.
कोण नक्की म्हणतंय?
म्हणजे आम्ही डायरेक्ट नाव सांगितलं ना तिने तुम्हाला, आता आम्ही डायरेक्ट नाव नाही घेऊ शकत. सगळं गाव एकीकडे, ते म्हणणं आहे ना, 10 गेले चरायला आणि एक गेलं मरायला, तसं काम आहे. सगळं गाव एकीकडं आणि आम्ही 2-3 जण एकीकडे पडलो ना. आम्ही नाही काही बोलू शकत, डायरेक्ट नाव बी नाही कोणाचं घेऊ शकत, पण एवढं सांगू शकतात की आम्हाला ह्या राजकारणातलं काही माहिती नाही आणि आमची कोणताही आम्ही गेलेलो नाही कोणाकडं की आमची ही मदत करा किंवा काय करा. जे आम्हाला माहिती आहे की ह्या कलेला काय लागते, कला केंद्राला काय लागते, तेच आम्ही आतापर्यंत केलेलं.
शासकीय सर्व नियम पाळून तुम्ही
सगळे नियम पाळलेत, आमच्याकडे असं काहीच नाही. तुम्ही सांगा, आमच्याकडे जर कोणचा कागदपत्र काही नसतं, हे लोकांनी आम्हाला परवानगी दिली, त्याच्यावरच आम्ही सगळ्या परवानग्या घेतल्या. जर आमचं एखादं कोणचं काही नसतं तर आम्हाला कोणी परवानगी दिली असती का? जर ह्या लोकांनी जर आम्हाला एनओसी दिली नसती तर आम्ही एवढा मोठा प्रश्न एवढं केला असतं का? हे केलं नसतं ना, त्यावेळेस सगळं कॅन्सल केलं असतं ना. मग हे लोक आतापर्यंत काय केलं? ह्या गावातल्या लोकांना सगळ्याला माहीत होतं कला केंद्र चालू आहे. विहीर खंदायला ह्यांचे लोक माहिती, ह्यांना कला केंद्र आहे, पाठीमागं आम्ही विहीर खणली. बोरला इथं ह्यांचे लोक कामाला, ह्यांना माहिती कला केंद्र चालू आहे. इथं जागा साफ करायला ह्यांचे लोक, JCB वाले ह्यांचे, म्हणजे गावात कोणाला माहीत नाही की इथं कला केंद्र आहे. म्हणजे कला केंद्राचं बांधकाम चालू झालंय तर आतापर्यंत कुणीही काही म्हणलेलं नाही. त्या सगळ्या गावातल्या लोकांचे ट्रॅक्टर हितला, JCB हितला, हे विहीर खणणारे हितले, हे सगळ्या लोकांना तर माहिती नाही तर कला केंद्र होईल म्हणून. चोरून ठेवलं नाही आम्ही कोणालाच की चला गडे आम्ही काय हॉटेल टाकायलो, काही तर काय मंगल कार्य टाकायलो, असा काही विषय नाही. सगळ्याला माहिती, सगळे लोक इथं कामाला येणार, सगळे पाण्यावर टँकर सगळं माहिती. टँकर जर आणायचं तर कुठं कला केंद्रावर या पाणी घेऊन, हे असं म्हणतात. आम्ही त्यांना विचारतो त्याला कसं काय माहिती कला केंद्र आहे म्हणून? हो, सगळ्या लहान लेकराला माहिती म्हणतात. फक्त एवढंच आहे की आमचे कुठं वशिले बिशिले नाही, तर जे काय आहे ते आम्ही स्वतः आहे इथं.